नमस्कार. पुणे ते केरळ या सुंदर प्रवासातला आजचा तिसरा दिवस आहे. दोन दिवसापूर्वी मी पुण्याहून कन्याकुमारीला साधारण एक पंधराशे सोळाशे किलोमीटरचं अंतर पार करून कन्याकुमारीला पोचलो. याची माहिती, या प्रवासाची माहिती मी आपल्याला पहिल्या एपिसोडमध्ये दिली आहे. दुसरा एपिसोड आहे याच मालिकेतला, जो काल आपण बघितला आहे, ज्याच्यामध्ये आपण कन्याकुमारीमध्ये आणि त्याच्या आसपास असलेली जी सुंदर स्थान आहेत तिथं गेलो होतो आणि त्याची मी तुम्हाला माहिती दिली होती. मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं केरळच्या प्रवासाला सुरुवात होत आहे, कारण आज मी कन्याकुमारीतून त्रिवेंद्रमला जाणार आहे आणि हे अंतर अवघ्या नव्वद किलोमीटरचं आहे, पण याच्यासाठी मला आठ ते नऊ तास लागणार आहेत. त्याचं कारणही असं आहे, या नव्वद किलोमीटरच्या प्रवासात आपल्याला खूप सुंदर स्थानांना भेटी देता येणार आहेत. खूप सुंदर राजवाडे, समुद्रकिनारा आणि आपल्यासोबत असलेला हा निसर्ग, या सगळ्या सुंदर निसर्गातून आपला हा प्रवास होणार आहे. त्याचसोबत आज आपण आर्ट अँड क्राफ्ट विलेज म्हणून एक स्थान आहे जे केरळ सरकारनं उभारलेलं आहे. इथं आपण केरळच्या ज्या पारंपरिक कलाकृती आहेत, ज्या लुप्त पावत चाललेल्या आहेत, त्याचं जतन करण्यासाठी केरळ सरकारनं हे जे स्थान उभं केलं आहे, इथं कलाकारांना आपण भेटू शकतो. तिथं त्यांचे वर्कशॉप आहेत, तिथं आपण जाऊन त्यांचं ते काम कसं करतात ते पाहू शकतो, त्यांच्याशी आपण बोलू शकतो. तर अशा सुंदर आर्ट अँड क्राफ्ट विलेजला देखील आज आपण भेट देणार आहोत आणि या सगळ्या गोष्टींची माहिती मी आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये देणार आहे. चला तर मग माझ्यासोबत कन्याकुमारी ते केरळ या प्रवासात. कन्याकुमारीतनं निघालोय आणि मस्त पावसाला सुरुवात झाली. काल इथं पाऊस नव्हता, त्यामुळं व्यवस्थित सनराईज वगैरे बघता आलं. आज आलेल्या पर्यटकांना, भाविकांना सनराईज काय बघता पाहता आला नसेल. चला तर मंडळी, आता इथून तिरुवनंतपुरमच्या प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो, कन्याकुमारीतनं निघण्याआधी ब्रेकफास्ट करायचा होता आणि म्हणून मी पुन्हा स्वामी विवेकानंद केंद्र इथं असलेल्या हॉटेल चित्रामध्ये आलो. मित्रांनो, खरंच सांगतो, तुम्ही कन्याकुमारीत जर आलात तर एकदा तरी इथं आवर्जून या. खूप सुंदर जेवण, ब्रेकफास्ट मिळतं. ब्रेकफास्ट केला आणि मी इथून बाहेर पडलो. काल स्वामी विवेकानंद केंद्रामध्ये मला हे ट्रिब्यूट वॉल पाहता आलं नाही. मित्रांनो, हे स्मारक त्या एक हजार चाळीस स्वातंत्र्य सैनिकांना समर्पित आहे, ज्यांची आपल्याला नावं माहीत नाहीत, पण त्यांचं भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातलं एक भलं मोठं योगदान आहे. आणि अशा या सुंदर स्मारकाला नमन करून मी आता कन्याकुमारीतून बाहेर पडायचा निर्णय घेतला.
काल सुचिंद्रम मंदिरात जाण्यासाठी ज्या मार्गानं म्हणजे ज्या रस्त्यानं गेलो होतो त्याच रस्त्यानं आपल्याला पुढं तिरुवनंतपुरमकडे जायचं आहे. वाटेत बरीच सुंदर ठिकाणं आहेत आणि त्या सर्व ठिकाणी जाण्याचा प्रयत्न असणार आहे माझा आणि त्याची माहिती देण्याचाही प्रयत्न करणार आहे मी. त्रिवेंद्रमच्या वाटेत नागरकोईल नामक एक मोठं शहर आपल्याला लागतं. पुण्या मुंबईकडनं येणारे बऱ्याच रेल्वे या नागरकोईल स्टेशनला थांबतात. केरळकडे जाणारे रस्ते अत्यंत छोटे आहेत आणि आता स्थानिक प्रवासी वाहतूक सुरू झाली ना, आता हे पुढं समोर बस आहे बघा, ती ती सगळीकडे थांबत जाते, पण तिच्या मागं सगळ्या छोट्या गाड्यांना असं थांबावं लागतंय, पर्याय नाही आहे. नागरकोईल पास करतोय आता.
To stay on National Highway sixty-six.
बऱ्याच ठिकाणी अशी कामं सुरू आहेत. शहराचे अंतर्गत रस्ते पण खूप छोटे आहेत, त्यामुळं काय होतंय बऱ्याच ठिकाणी खूप स्लो ट्रॅफिक स्पीड होतोय, म्हणजे अत्यंत अगदी वीस पंचवीस ताशी वीस पंचवीस किलोमीटर या वेगानं गाड्या जात आहेत. शिस्तीतच जावं लागतं अत्यंत, आणि त्यात अशी कामं सुरू आहेत. वरती आत्ता हे गेलं हे ॲक्वाडक्ट म्हणजे कॅनॉल म्हणतो ना आपण, पाणी वाहून नेणारा कॅनॉल होता तो ओव्हरहेड. मुख्य महामार्ग सोडून आपल्याला उजव्या हाताला वळायचं आहे या अंतर्गत रस्त्यांवरती. आणि आता आपण चाललोय ते पद्मनाभपुरम इथलं असलेलं एक खूप सुंदर प्रसिद्ध असं एक राजवाडा आहे, पॅलेस आहे, तो पाहण्यासाठी. मित्रांनो, केरळमधल्या ह्या ज्या काही वास्तू आहेत, संग्रहालय, वाडे, राजवाडे, सरकारी आस्थापना जेवढे आहेत हे सर्व सोमवारचे बंद असतात बरं का. त्यामुळे तुम्ही जर का प्लॅनिंग करणार असाल तर तेवढं एक बघा की तुम्ही सोमवार सोडून इतर दिवशी या ठिकाणी भेट देऊ शकता. थोड्याच वेळात मी पद्मनाभपुरममध्ये पोचलो. इथं असलेले प्रवेश शुल्क आणि पार्किंगचे असे मिळून पन्नास रुपये भरले आणि पॅलेसकडे निघालो. वाटेत आपल्याला स्थानिक कलाकारांनी केलेले असे सुंदर वस्तू विक्रीला मांडलेले दिसतात. मंडळी, आता आपण आलो आहोत पद्मनाभपुरम पॅलेस याच्या प्रवेशद्वारापाशी.
राजवाड्याच्या मुख्य प्रवेशद्वारातनं प्रवेश केल्या केल्या उजव्या हातालाच आपल्याला आपले बूट चप्पल काढण्याचं एक सुंदर स्थान आहे आणि डाव्या बाजूला हे मोठं तिकीट काउंटर आहे. आणि हे याचे इथले पैसे आहेत. इंडियन असेल पन्नास रुपये, लहान मुलांसाठी दहा रुपये, परदेशी असाल तर पाचशे रुपये आणि लहान मुलांसाठी शंभर रुपये. हे असं यांचं तिकीट काउंटर आहे इथं आणि हा यांचा वेटिंग रूम आहे. पद्मनाभपुरम पॅलेस हे स्थान तमिळनाडूत असले तरी ते पूर्वीच्या त्रावणकोर संस्थानाचे ठिकाण होते आणि त्यामुळे आजही याची देखभाल केरळ सरकार करतं. हा राजवाडा सतराव्या शतकात त्रावणकोरचे शासक महाराजा मार्तंड वर्मा यांनी हा बांधला. हा संपूर्ण राजवाडा लाकूड आणि मातीचा वापर करून बनवलेला आहे. आज या राजवाड्याला आशिया खंडातील सर्वात जुना आणि सर्वात मोठा लाकडी राजवाडा म्हणून देखील ओळख प्राप्त आहे. या राजवाड्यात मंथरशाळा नावाचा काउन्सिल हॉल तसंच नवरत्न मंडप आणि राणीचा महल असे विविध विभाग आपल्याला इथं पाहायला मिळतात. पुंडरीकापुरम नावाचा राजवाड्याचा सर्वात मोठा भाग इथं आपल्याला पाहायला मिळतो, ज्यामध्ये साठ खोल्या आहेत. या राजवाड्यात अजून एक अनोखी गोष्ट आपल्याला पाहायला मिळते, ती म्हणजे एक औषधी पलंग. चौसष्ट विविध औषधी गुणधर्म असलेल्या लाकडांपासून बनवलेला हा पलंग पोर्तुगीज सैन्यानं राजाला भेट दिल्याचं इथं सांगितलं जातं आणि ह्या पलंगाला चारुमंचम असं म्हटलं जातं. या राजवाड्याच्या वास्तुकलेत, वास्तुरचनेत आपल्याला केरळच्या पारंपरिक पद्धतींचा खूप सुंदर वापर केल्याचं इथं आढळतं. त्याचसोबत राजा मार्तंडवर्माच्या काळातील खूप सुंदर चित्रांचं पण इथं जतन करण्यात आलेलं आहे. याच राजवाड्याच्या परिसरात काही जुन्या घरांचं देखील जतन करण्यात आलेलं आहे, जेणेकरून आजच्या काळातील लोकांना केरळमधल्या पारंपरिक घरांच्या वास्तुरचनेची माहिती मिळू शकेल. मित्रांनो, वास्तुशास्त्र वास्तुकलेत जर आपल्याला आवड असेल तर आवर्जून ह्या राजवाड्याला भेट द्यावी. प्रचंड मोठा परिसर असलेला हा राजवाडा आपल्याला बघायला साधारण दोन ते अडीच तास लागतात आणि हा जर का राजवाडा याचा इतिहास आपल्याला नीट समजून घ्यायचा असेल तर प्रवेशद्वारावरती आपल्याला गाईड देखील उपलब्ध असतात. ते गाईड घेऊन आपण हा राजवाडा बघू शकतो. पद्मनाभपुरममधनं निघतोय आता आणि अशा पद्धतीनं पद्मनाभपुरमचा पॅलेस बघितलाय. शूटिंग नाही करता आलं, फोटो काढलेत. कन्याकुमारी ते तिरुवनंतपुरममधला हा आपला पहिला स्टॉप होता. इथून आता Rock cut cave Shiva temple एक आहे. दीड तासाचा प्रवास आहे. विझिंगम म्हणून एक स्थान आहे जिथं ते पॅलेस म्हणजे ते मंदिर आहे आणि आता आपण तिथं चाललोय. कन्याकुमारीतनं निघालो होतो तेव्हा पावसाला सुरुवात झाली होती, म्हणजे कन्याकुमारीत काल रात्रीपासून पाऊस पडत होता आणि आता जसं केरळ राज्यात प्रवेश केलाय, दुपारचे साडेबारा वाजलेत. तो पॅलेस पद्मनाभपुरम पॅलेस बघून बाहेर आलोय आणि आता आकाश एकदम निरभ्र स्वच्छ आहे, ढगाळ वातावरण आहे, पण पाऊस थांबलेला आहे, ही चांगली गोष्ट आहे. केरळमध्ये गावाला गाव अशी लागून आहेत, त्यामुळं कोणतं गाव संपलंय कोणतं गाव सुरू झालंय हे पटकन लक्षात येत नाही आपल्याला. कुझीथुराई नावाचं एक गाव आहे, त्यातनं प्रवास म्हणजे ते क्रॉस करतोय, त्या गावातनं प्रवास चाललाय. केरळमध्ये ट्रॅफिकचे नियम काटेकोरपणे पाळावे लागतात, कारण इथं पोलिसांनी ए आयचा वापर करून सगळीकडे कॅमेरे बसवलेले आहेत. तुम्ही थोडं जरी ओव्हर स्पीडिंग किंवा लेन कटिंगच्या याच्यात सापडलात नियमभंगात, तर लगेचच चलन ई चलन आपल्या फोनवरती येतं इमिजिएटली. त्यामुळे इथनं प्रवास करताना ह्या गोष्टीची काळजी घ्या.
Continue on National Highway sixty-six for four kilometers.
National highway बरं का, हा नॅशनल हायवे. काय ओव्हरटेक करणार आणि काय, ट्रॅफिक जॅम लागलं की असं लागतं, काही कळत नाही पुढं काय झालंय काय नाही. पंधरा पंधरा वीस वीस मिनटं एका जागी थांबावं लागतं. मग असं खाली मोठा हायवे दिसतोय, कन्याकुमारी तिरुवनंतपुरम हायवे हा. आता आपण त्याला कनेक्ट होणार आहोत. पद्मनाभपुरम पॅलेसला जाण्यासाठी आपल्याला आतमध्ये वळावं लागलं होतं, नाहीतर आपण याच हायवेनं कन्याकुमारीवरनं तिरुवनंतपुरमकडे जातो. सुंदर असा हायवे सुरू झालेला आहे.
मित्रांनो, पनवेल ते कन्याकुमारी या राष्ट्रीय महामार्गाचा हा एक भाग आहे. हा जेव्हा पूर्ण होईल त्यावेळेस मला वाटतं मुंबईवरनं केरळमध्ये जायला आपण अवघ्या दहा ते बारा तासात पोहोचू शकतो.
आणि ह्याच मार्गावरनं मी तिरुअनंतपुरमच्या अलीकडे असलेल्या कोवलम या ठिकाणी चाललोय.
हायवे सोडून आपण आता सर्व्हिस रोडला आलोय.
आणि या कोवलम जवळच विझिंजम नावाचं एक पोर्ट सिटी आहे. आणि ह्याच विझिंजम शहरामध्ये एक अत्यंत प्राचीन असं खडकात कोरलेलं शिवमंदिर आहे. भारतीय पुरातत्व खात्यानं याला एक प्रोटेक्टेड मॉन्युमेंट, संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे. विझिंजम शहरातल्या एका रस्त्याच्या कडेला बागेच्या आकारात असलेल्या जागेत हे आपल्याला सुंदर शिवमंदिर पाहायला मिळतं. असं सांगितलं जातं की हे मंदिर सातव्या शतकात बांधण्यात आले. तो काळ होता पल्लव राजांचा. यांच्या काळात हे बांधले गेले असावे असं मानलं जातं. हे मंदिर एका मोठ्या खडकात कोरून बनवलेले आहे. अशा प्रकारची रॉक कट कला दक्षिणेकडील राज्यांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. मुख्य गाभाऱ्यात महादेवाचं शिवलिंग, मंदिराच्या बाहेरच्या भिंतीवर अर्धनारी नटेश्वर आणि त्रिमूर्ती यांची सुंदर शिल्पे कोरलेली आहेत. मंदिराच्या समोर कोरलेल्या मूर्ती ही या स्थापत्यकलेची वैशिष्ट्य आहे. अत्यंत प्राचीन, अत्यंत दुर्मिळ पण अत्यंत सुंदर असं हे रॉककट शिवा टेम्पल पाहिल्यानंतर आता मी इथून निघायचा निर्णय घेतलाय. मंडळी, सकाळी साडेआठ वाजता कन्याकुमारीतून निघताना विवेकानंद केंद्र येथे केलेला ब्रेकफास्ट, त्यानंतर मात्र मी काहीच खाल्लेलं नव्हतं आणि आता भूक लागलेली होती. मंदिराच्या जवळ मला कोणते शाकाहारी हॉटेल असं मिळालं नाही. आसपास विचारपूस केली तेव्हा मला एका रिक्षावाल्यांनी सांगितलं की इथून साधारण चार किलोमीटर अंतरावरती Kerala art and craft village आहे. तिथं जर आपण गेलात तर तिथं त्यांचं रेस्टॉरंट पण आहे आणि आपल्याला पाहण्यासारख्या पण बऱ्याच गोष्टी आहेत. आणि म्हणून एक चार किलोमीटरचं अंतर पार करून पाच ते दहा मिनिटात मी इथं दाखल झालो.
तिकीट लेना
हाँ, टिकट गाड़ी उधर पार्किंग करेगा, उसके बाद उधर से टिकट ले लेगा।
यहाँ पे है तिकीट.
कर्मचाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे मी आतमध्ये जाऊन गाडी लावली आणि मग इथं येऊन माझं तिकीट घेतलं. मंडळी, प्रति व्यक्ती शंभर रुपये इथलं प्रवेशाचं तिकीट आहे. पण सगळ्यात आधी मी रेस्टॉरंट कुठं आहे हे विचारून घेतलं.
हाँ, पहले खाने के लिए जाएगा, इधर दे- देखेगा पहले खाने के लिए नहीं तो थोड़ा आगे जाके लेफ्ट।
अच्छा,
हाँ, बाइक पार्किंग है, उधर से लेफ्ट जाना है।
okay okay, yes, thank you. सुंदर असं आहे Kerala arts and handicraft village, त्याचं हे रेस्टॉरंट आहे. तीन वाजत आलेत, म्हटलं आता खाऊन घ्यावं इथंच, कारण विषय असा आहे ना की केरळमध्ये इथं बीफ हे खाल्लं जातं आणि ते व्हेज आणि नॉनव्हेज रेस्टॉरंट्सची ओळख व्हायला मला थोडा गडबड वाटली मला. म्हणून मग मी असा विचार केला की इथल्या आर्ट्स अँड क्राफ्ट विलेजमध्ये जाऊन आपलं खाणं करावं.
रिझनेबली प्राइस्ड मेन्यू आहे इथला. मग आता मी व्हेज मील्स म्हणजे थाळी म्हणतो ना आपण, ती सांगितली दोनशे रुपयाची. काय येत आहे बघू.
केरळ सरकारचाच उपक्रम आहे हा आणि केरळ सरकारचा असल्यामुळे छान केलं ठेवलंय त्यांनी. हे रेस्टॉरंट पण एकदम सुंदर आहे. इथं केरळी केरळचे पारंपरिक जे शाकाहारी थाळी जी असते, व्हेज मील्स, ती मी सांगितली दोनशे रुपये आहे याची प्राइस. आता ही थाळी कशी काय आहे ती आल्यावर आपल्याला कळेलच. आणि जेवण झालं की मग हे crafts and arts and craft village जे त्याची पण माहिती मी आपल्याला देईनच. चला आधी भोजनम करू, भोजनम. वा, पंचपक्वान्न नाही केरळचे. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. सुंदर आहे.
हे सुंदर सजवलेलं ताट पाहून मनापासून मला आनंद झाला होता, कारण केरळमध्ये येण्यापूर्वी इथल्या जेवण किंवा खाद्य संस्कृतीबद्दल बऱ्याच काही गोष्टी ऐकल्या होत्या आणि मनात एक कुठंतरी एक भीती होती. पण इथं आल्यावरती हे शाकाहारी जेवण पाहून मला मनापासून आनंद झाला होता. आजच्या या जेवणामध्ये परिचित असलेल्या भाज्या, भेंडीची भाजी, बटाट्याची भाजी असे सगळे पदार्थ होते. कोशिंबीर होती, लोणचं होतं, चटणी होती. मी महाराष्ट्रातून आलोय म्हटल्यावरती इथले जे शेफ होते ते मला भेटायला आले. त्यांच्याशी पण खूप सुंदर अशा गप्पा झाल्या आणि त्यांनी पण मला केरळच्या खाद्य संस्कृतीबद्दल भरपूर माहिती दिली.
सुंदर असं जेवण आहे, ॲम्बियन्सही खूप सुंदर आहे. चला, आणि आता यांचं जे मुख्य आर्ट अँड क्राफ्ट विलेज आहे ते बघूया. केरळमधलं सगळ्यात चांगली गोष्ट काय माहिती का, ते खूप सगळे खूप प्राऊड फील करतात आपल्या कल्चरबद्दल बोलताना. आता मला ते शूट नाही करता आलं, पण त्या छोट्या छोट्या गोष्टी देखील ते आवर्जून सांगत होते. केरळला आलात तुम्ही हे पहा, हे मंदिर बघा, हे मंदिर बघा, तुम्ही गाडी घेऊन आलात का, माझे पण महाराष्ट्रातले खूप मित्र आहेत, असं ते सगळं सांगत होते. बेस्ट आहे.
केरळचं हे आर्ट अँड क्राफ्ट विलेज उभं करण्यामागची संकल्पना खूप सुंदर आहे. केरळच्या नामशेष होत चाललेल्या ज्या पारंपरिक कला आहेत त्यांना पुनरुज्जीवन मिळण्यासाठी हे स्थान उभं करण्यात आलेलं आहे. इथं आपण लाकडी कोरीवकाम, नारळाच्या शेलमधील कलाकृती, मातीची भांडी, हातमाग आणि धातूची कामे करणारे अनेक कलाकार इथं आपण पाहू शकतो. या कलाकारांना इथं स्टॉल उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि आपण या स्टॉलमध्ये जाऊन या कलाकारांना त्यांचं काम करताना पाहू शकतो, त्यांच्याशी बोलू शकतो. आणि जर आपल्याला इथनं काही खरेदी करायची असेल, एखादी कलाकृती विकत घ्यायची असेल, ती देखील या कलाकाराकडून आपण थेट विकत घेऊ शकतो.
खूप सुंदर आणि केरळ राज्याच्या विविध कला आविष्कारांचं हे केंद्र आहे. आपण जर इथे येणार असाल, कमीत कमी दोन तास वेळ काढा आणि संपूर्ण आर्ट्स अँड क्राफ्ट विलेज तुम्ही बघू शकता. मित्रांनो, कन्याकुमारी ते तिरुवनंतपुरम या प्रवासातला हा एक पडाव होता आणि दाखवायचा एक छोटासा मी प्रयत्न केला आहे. आणि मला पुढे प्रवास करायचा असल्यामुळे मी सगळे स्टॉल्स किंवा सगळ्या गोष्टी नाही दाखवू शकलो तुम्हाला. साडेचार वाजलेच आहेत. या आर्ट अँड क्राफ्ट विलेजपासून पुन्हा पाठीमागे नऊ किलोमीटरवरती आझिमाला या ठिकाणी चाललो आहे. विझिंजमपासून आझिमाला हे अगदीच जवळ आहे, म्हणजे अवघ्या दोन किलोमीटर अंतरावरती आहे. आपण जेव्हा हा प्रवास कराल तेव्हा विझिंजम नंतर आपण आझिमालाला जावं आणि त्यानंतर आपण आर्ट अँड क्राफ्ट विलेजमध्ये यावं. आझिमाला, आझी म्हणजे समुद्र, मला म्हणजे डोंगर. आणि या अशा आझिमाला म्हणजे समुद्रकिनारी असलेल्या डोंगरावरती एक सुंदर शिवशिल्प उभारण्यात आलेलं आहे आणि हे सुंदर शिल्प पाहण्यासाठी जगभरातून लोक इथं येत असतात. त्याचसोबत इथं आठव्या शतकातील एक प्राचीन शिवमंदिर आहे, आझिमाला शिवा टेम्पल म्हणतात याला. आणि याच मंदिराच्या प्रांगणात हे शिवशिल्प उभारण्यात आलेलं आहे. इथं जाण्यासाठी आता प्रति व्यक्ती शंभर रुपये प्रवेश शुल्क आहे. पण हे शंभर रुपये आपले सार्थ ठरतात, कारण इथनं आपल्याला एका गुहेतनं मूर्तीपर्यंत जायचं आहे आणि या गुहेमध्ये पण अत्यंत सुंदर अशा मूर्त्या आहेत. मूर्तीच्या जवळ आल्यावरती त्याच्या पाठीमागे दिसणारा हा अथांग समुद्र अत्यंत सुंदर दिसतो. गाडी तिकडे लावली मी. सुंदर समुद्र. पण मूर्तीकडे जाण्याच्या आधी आपल्याला मूर्तीच्या खाली एक्केचाळीस फूट खोल एका गुहेत जायचंय आणि जमिनीखाली असलेल्या या गुहेमध्ये तीन वेगवेगळ्या गुहा आहेत, जिथं एकतीस दैवी शिल्पांचे खूप सुंदर आपल्याला दर्शन होतं. त्याचसोबत इथं असलेल्या सुंदर आत्मलिंगाचं पण आपण दर्शन घेतो. मित्रांनो, हे दर्शन घेतल्यानंतर मूर्तीच्या पलीकडनं आपण पुन्हा वरच्या भागात येतो. याच्या तळघरामध्ये इथं शंकराचे खूप सुंदर अशा विविध मूर्त्या आहेत. आणि मग इथूनच आपल्याला श्री गंगाधरेश्वराचं अत्यंत मोहक स्वरूप पाहायला मिळतं. भगवान शिवाच्या जटेतून वाहणारी गंगा, तिचं स्वरूप इथं आपल्याला पाहायला मिळतं. केरळचा एक अत्यंत तरुण, उमदा, प्रतिभावंत शिल्पकार, ज्याचं वय अवघं एकोणतीस वर्ष आहे, नाव पी एस देवदत्तन. दोन हजार पंधरामध्ये त्यांनी या कार्याला सुरुवात केली आणि दोन हजार वीस डिसेंबरमध्ये हे शिल्प पूर्ण झालं. ही मूर्ती बघून खरोखरच मन शांत होते, मन भारावून जातं असं म्हटलं तरी हरकत नाही.
ही मूर्ती फक्त एक कलाकृती नाही, तर भक्ती आणि निसर्गाच्या मिलनाचं एक अद्भुत प्रतीक आहे. समुद्रकिनारी असलेल्या एका टेकडीवरती महादेवाचं हे स्वरूप बघताना आपण भारावून जातो हे खरं आहे. आणि हे जे मंदिर आपण पाहतोय हे आठव्या शतकातील मूळ अझिमाला शिवमंदिर आहे. एक छोटंसं लोखंडी कुंपण या दोन वास्तूंना विभागतं. मित्रांनो, मूर्ती आणि मंदिर हे दोन वेगळ्या आस्थापना आहेत. त्यामुळं मूर्तीकडे जाण्यासाठी आपण सकाळी सात ते संध्याकाळी सात या वेळेत कधीही येऊ शकतो. पण आपल्याला जर का मंदिरात जायचं असेल तर मंदिराच्या वेळा मात्र पूर्ण वेगळ्या आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीनं माझा आजचा कन्याकुमारी ते तिरुवनंतपुरममधला प्रवास समाप्त होत आहे. इथून आता मी तिरुवनंतपुरमला जाणार आहे. तिरुवनंतपुरममध्ये माझा दोन दिवस मुक्काम असणार आहे आणि मी एका होमस्टेमध्ये राहणार आहे. या दोन दिवसात आपल्याला तिरुवनंतपुरममधल्या महत्त्वाच्या स्थानांची मी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच श्री पद्मनाभ स्वामी मंदिरातही मी जाणार आहे. तिथल्या वेळा, तिथली माहिती देखील मी आपल्याला पुढच्या एपिसोडमध्ये देणार आहे. मित्रांनो, आपल्याला जर माझा आजचा हा प्रवास, मी दिलेली माहिती जर आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचसोबत आता हाईपचं एक बटन आहे, तर आपण माझा व्हिडिओ हाईप देखील करू शकता. भेटूया आपण पुढच्या प्रवासात. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.